नमस्कार प्रेक्षक हो, मी राजन चव्हाण. आपण पाहताय इनसाइड स्टोरी. माईंड गेम...नितेश राणेंनी अर्धी लढाई जिंकलीच. प्रेक्षक हो, कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या वातावरण जोरदार तापू लागलेलं आहे. महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संदेश पारकर यांच्यात लढत होत आहे. तर अपक्ष उमेदवार नवाज खानी यांनी सुद्धा संदेश पारकर आणि दुसरीकडे नितेश राणे या दोघांच्याही विरोधात स्फोटक विधानं स्टेटमेंट देऊन मला हलक्यात घेऊ नका असे सांगत आपल्या उमेदवारीची दखल घ्यायला लावलेली आहे. एवढेच नव्हे तर संदेश पारकर आणि नितेश राणे हे एकच आहेत. संदेश पारकर यांनी त्यावेळी आमदार नितेश राणे यांच्यामुळेच राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. संदेश पारकर यांना कोकण सिंचन महामंडळाचे उपाध्यक्षपद हे राज्यमंत्री दर्जाचं असलेलं पद हे नितेश राणे यांच्यामुळेच मिळालं होतं असाही त्यांनी आरोप केला आहे. संदेश पारकर यांना मत म्हणजेच नितेश राणे यांना मत. संदेश पारकर आणि नितेश राणे हे एक साथ आहेत. अंदर की बात संदेश पारकर आणि नितेश राणे एक साथ असंही नवाज खानी सातत्याने सांगत राहिले आहेत. त्यातच कहर म्हणजे अपक्ष उमेदवार नवाज खानी यांनी दहा नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेऊन या पत्रकार परिषदेमध्ये संदेश पारकर यांच्या फॅमिलीचे असलेले एक कोटी तीस लाखाचं कर्ज नितेश राणे यांनी फोडल्याचा गौप्यस्फोट वजा आरोप करत जर तसं नसेल तर संदेश पारकर यांनी पुराव्यानिशी साध्य करावं, पंधरा नोव्हेंबरपर्यंत डेडलाईन देतो असा अल्टिमेटम देत मोठी खळबळच उडवून दिली. पाहुयात नवाज खानी नेमकं काय म्हणाले होते.
संदेश पारकर जी का एक करोड़ तीस लाख रुपए सारस्वत बैंक का कर्जा था. वो कर्जा किसने चुकाया? नितेश राणे ने चुकाया कि और किसी ने चुकाया? ये उन्होंने मुझे आने वाले पंद्रह तारीख तक मुझे बताना है. तो इतने जल्दबाजी में, इतने तत्काल में उनका कर्जा कैसा नील हुआ और पैसा नितेश राणे ने दिया नहीं है तो किसने दिया है?
प्रेक्षको, ऐन निवडणुकीच्या दरम्यान प्रतिस्पर्धी उमेदवारासोबत स्टेज शेअर करू नये असा अलिखित नियम आहे. भले मग ते स्टेज अराजकीय जरी असलं तरी सुद्धा आपला स्पर्धक उमेदवार जोपर्यंत स्टेजवरती असेल तोपर्यंत आपण स्टेजवरती जाऊ नये हे भान राखून त्याची दक्षता सुद्धा घेतली जाते. महाविकास आघाडीचे कणकवली विधानसभा मतदारसंघातील उमेदवार संदेश पारकर यांनी कुणकेश्वर येथील रापण महोत्सवात प्रतिस्पर्धी उमेदवार नितेश राणे स्टेजवरती असतानाच त्या स्टेजवरती जाऊन विरोधकांच्या हाती आयतच कोलीत दिलं. कोणी म्हणेल मग त्यात काय झालं, गेलं एका स्टेजवर तर काय बिघडलं? अगदी म्हणावं लागेल की वातावरण अगदीच नॉर्मल असेल तर काहीच हरकत नाही, परंतु जेव्हा तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार असलेले नितेश राणे यांचे तुम्ही मित्र आहात, अंदर की बात नितेश आणि संदेश एक साथ असं ढोल पिटवत तुम्हाला फ्रेममध्ये आणण्याचा प्रयत्न केला जात असेल तेव्हा तुम्ही नक्कीच सावध राहणं गरजेचं असतं. पण स्वभावात मूलतः चांगुलपणा असलेल्या संदेश पारकर यांनी ही सावधानता बाळगली नाही. प्रेक्षक हो, मी तुम्हाला मागे अगदी दहा वर्ष मागे घेऊन जातो. दोन हजार चौदाची कणकवली विधानसभा मतदारसंघातली निवडणूक. या विधानसभा निवडणुकीतील तो प्रसंग या कणकवली मतदारसंघातील जनतेला नेमका आणि नक्कीच आठवत असेल. कोणता तो प्रसंग? तर दोन हजार नऊ साली आमदार झालेले प्रमोद जठार पुन्हा दुसऱ्यांदा दोन हजार चौदा साली भाजपाच्या कमळ निशाणीवरती दुसऱ्यांदा निवडणूक लढवत होते. तर त्यांच्या विरोधात होते राष्ट्रीय काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार नितेश राणे. नितेश राणे यांचे वडील तत्कालीन मंत्री असलेले आणि विद्यमान खासदार नारायण राणे आणि त्यावेळचे नितेश राणे यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार प्रमोद जठार यांची कणकवली तहसील कार्यालयासमोर भेट झाली. प्रमोद जठार यांनी ज्येष्ठ नेता म्हणून नारायण राणे यांना पदस्पर्श करत त्यांच्या पायाही पडले. या घटनेची बातमी मीडियात प्रसिद्ध झाली आणि या बातमीचा मोठा सेटबॅक प्रमोद जठार यांना बसला होता. निवडणुकीच्या युद्धात विरोधक केवढाही मोठा कर्तृत्ववान किंवा वंदनीय असला तरी सुद्धा त्याला शत्रूसारखेच ट्रीट करायचं असतं, त्याला पदस्पर्श करून वंदन करायचं नसतं, हे जठार तेव्हा विसरले आणि जठार यांच्या त्या कृत्याने त्यांच्याच कार्यकर्त्यांचं मन कुठेतरी दुखावलं. कुणकेश्वर येथे प्रतिस्पर्धी उमेदवार नितेश राणे यांच्यासोबत स्टेज शेअर करून संदेश पारकर यांनी प्रमोद जठार यांनी दोन हजार चौदा साली केलेल्या चुकीची पुन्हा उजळणी केली. प्रेक्षको, वीस नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या विधानसभेच्या मतदानाला अवघे काही दिवस उरलेले आहेत. गावोगावी प्रचार करत संदेश पारकर यांनी प्रचाराचा अक्षरशः धुरळा उडवून दिलेला आहे. तर अगदी बूथ अध्यक्षांपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांची आणि पक्ष संघटनेची घट्ट मुळं रोवलेल्या नितेश राणे यांनी पक्ष संघटन आणि कार्यकर्त्यांच्या मजबूत फळीच्या जोरावर कमळ या आपल्या निशाणीचा अगदी डोअर टू डोअर प्रचार यापूर्वीच पोहोचवला आहे. प्रेक्षको, एक गोष्ट इथं नमूद करायला हवी की कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच असं बघायला मिळतंय की महायुतीचे अर्थातच भाजपाचे नितेश राणे यांचे कार्यकर्ते कणकवली मतदारसंघातील आपला प्रचार आटोपून लगतच्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये निलेश राणे यांच्या प्रचारासाठी बाहेर पडत आहेत. प्रेक्षको, निवडणूक ही सुद्धा एखाद्या युद्धासारखीच असते. युद्धात प्रत्यक्षात शत्रूवर हल्ले करण्याआधीच काही छुपे हल्ले केले जातात. अगदी इतिहासात डोकावून जरी पाहिलं तरी सुद्धा शत्रूच्या छावणीवर रात्री अपरात्री हल्ले करून शत्रू सैन्याला नामोहरम करणं, त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्याचा एक प्रयत्न जो असेल तो केला गेल्याची अनेक उदाहरणं आपल्याला सापडतात. या छुप्या हल्ल्यांमुळे शत्रूचं सैन्य नक्कीच बिथरून जायचं, थोड्याफार का प्रमाणात होईना शत्रू सैन्याचं मनोबल थोडंफार तरी खचून जायचं.
नेमकं हेच नितेश राणे यांनी आपले विरोधी उमेदवार संदेश पारकर यांच्या बाबतीत केलं. नितेश राणे यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीचा प्रोमो असलेला भाग व्हायरल झाला. या प्रोमोमध्ये नितेश राणे यांनी सांगितलेलं स्पष्ट दिसतंय की होय, संदेश पारकर हे जुने राणे समर्थक आहेत. त्यांची पुन्हा भाजपमध्ये प्रवेशाची तारीख सुद्धा फिक्स झाली होती. संदेश पारकर यांच्या बँक लोनची अडचण सुद्धा दोन अडीच महिन्यांपूर्वी आम्हीच दूर केली. आमची लढत ही मैत्रीपूर्ण नसून दोन मित्रांमधील लढत आहे, ती आम्ही एन्जॉय करतोय आणि याचा प्रत्यय तेवीस जून रोजी मतमोजणीला त्यांचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि उबाठाच्या शिवसैनिकांना येईल. पाहूयात नेमकं काय म्हणाले नितेश राणे.
संदेश पारकर हे माजी राणे समर्थक आहेत. त्यांची भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाची तारीखही ठरली होती. त्यांचे दोन अडीच महिन्याच्या अगोदर त्यांच्या एक बँक लोनची अडचण पण आम्ही दूर केली होती. म्हणून विरोधक किंवा प्रतिस्पर्धी उमेदवार हा आमचा मित्रच आहे आणि ह्याची जाणीव तेवीस तारखेच्या नंतर उद्धवजींना आणि उबाठावाल्यांना निश्चित पद्धतीने होईल. म्हणून मैत्रीपूर्ण लढत पण नाहीये, मित्राबरोबर हा हे आम्ही दहा दिवस आम्ही अतिशय खेळीमेळीने हे विषय घालवतो आहे.
खुद्द नितेश राणे यांनीच संदेश पारकर यांच्यासोबत त्यांच्या असलेल्या मैत्रीचा आणि संदेश पारकर यांच्या कुटुंबियांचं असलेलं बँक लोन याबाबत दिलेल्या स्टेटमेंटमुळे कणकवली विधानसभा मतदारसंघात मोठी खळबळ उडाली. एकीकडे अपक्ष उमेदवार नवाज खानी हे संदेश पारकर यांच्या फॅमिलीचं एक कोटी तीस लाखाचं असलेलं बँक लोन नितेश राणे यांनीच फेडलं. जर तसं नसेल तर कोणी फेडलं याचा पुरावा संदेश पारकर यांनी सादर करावा, अन्यथा पंधरा नोव्हेंबर रोजी मी पुराव्यानिशी सगळं उघड करेन असा अल्टिमेटम देत असतानाच खुद्द नितेश राणे यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये त्याला दुजोराच दिला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संदेश पारकर यांच्या प्रचारार्थ कणकवली येथील जाहीर सभेच्या आदल्या रात्रीच हा प्रोमो प्रसिद्ध झाल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये साहजिकच एक संशयाचं वातावरण निर्माण झालं. पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा संभ्रमित झालं, नेमकं चाललंय काय, नेमकं काय होतंय. संदेश पारकर यांनी तात्काळ तातडीची पत्रकार परिषद घेत नितेश राणे यांची ती क्लिप दाखवत नितेश राणेंवरती तोंडसुख सुद्धा घेतलं. नितेश राणे यांनी संदेश पारकर यांच्यावर निर्माण केलेल्या संशयाचं धुकं नाहीसं करण्याचा पारकर यांनी नेमका प्रयत्न केला. नितेश राणे यांनी कणकवली विधानसभा निवडणुकीचं युद्ध जिंकण्यासाठी एक चाल खेळली आणि त्या चालीत संदेश पारकर नेमके अडकले आणि त्या चालीतून बाहेर पडण्यासाठी पत्रकार परिषद घेत संदेश पारकर यांनी खुलासा करत नितेश राणेंवरती जोरदार हल्लाबोल केला. पाहूयात नितेश राणे यांचं म्हणणं खोडण्यासाठी संदेश पारकर काय म्हणाले.
पण माझ्यावर जेव्हा नितेश राणेंनी आरोप केला त्यावेळी माझं कर्तव्य आहे मला जनतेला सांगणं, म्हणून मी तुम्हाला बोलवलं. ज्याचा म्हणजे ज्या ज्या उमेदवाराला विचारातच घ्यायचं नाही आहे त्याच्यावर मी काय बोल ती त्यांनी म्हणजे मी बोललो तर ते बघा त्याच्यावर काय बोलायचं नाही. मला नितेश राणे यांच्यावर ते आमदार आहेत दहा वर्ष आणि त्यांच्यावर माझी लढाई आहे आणि त्यांनी बोललं म्हटलं तर त्याच्यावर माझं बोललं म्हणजे त्यांनी मुद्दे काय सांगितले. पहिला मुद्दा काय सांगितला की ते भाजपच्या संपर्कात आहे. हो, मी मूळ भाजपमध्येच होतो, राणे नंतर गेले भाजपमध्ये, कोण संपल्यानंतर जनाधार संपल्यानंतर गेले, मी भाजपमध्येच होतो. जेव्हा राणेंना प्रवेश दिला जाणार हे सांगितलं गेलं, यशोधरा हॉटेलमध्ये या जिल्ह्याच्या कार्यकारिणीची बैठक झाली भारतीय जनता पार्टीच्या, त्या कार्यकारिणीमध्ये आमच्याकडे निर्णय आला तेव्हा आम्ही मी आम्ही स्पष्टपणाने मी तिथं उठलो उठलो त्या सभागृहातनं, मी निषेध केला, मला हे मान्य नाही आणि मी भारतीय जनता पार्टी तेव्हा सोडली. मी या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्येच काम करत होतो. ज्यावेळी त्यांनी राणेंना प्रवेश करणार, राणे ही फॅमिली पक्षामध्ये भाजपमध्ये येणार हे जेव्हा सांगितलं तेव्हा खुला विरोध, जाहीर विरोध मी त्या ठिकाणी केला आणि तिथंच त्या ठिकाणी जर राणेंना तुम्ही पक्षामध्ये गेत असाल तर भाजपमध्ये मी त्या ठिकाणी राहणार नाही ही भूमिका घेतली. माझं भाजपच्या फडणवीस साहेबांबरोबर, भाजपच्या रवी चव्हाणांबरोबर, इतर नेत्यांशी माझं कोणतंही वाकडेपण नाही आणि त्यामुळे भाजपमध्ये प्रवेश करण्याचा सं संबंधही नाही आणि संपर्काचाही संबंध नाही, कारण जोपर्यंत हे राणे या पक्षामध्ये आहेत त्याच वेळी मी भारतीय जनता पार्टीमधनं फारकत त्या ठिकाणी घेतलेली आहे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला परत उजळणी करतो. त्यांनी दुसरं सांगितलं की संदेश पारकरांचं कर्ज होतं दोन अडीच महिन्यापूर्वी, ते मी भरलं एक एक कोटी तीस लाख रुपये. तर त्याच्यामध्ये माझं तुम्हाला सांगणं आहे, तुम्हाला पत्रकाराच्या मध्ये, त्यांनी एक कोटी तीस लाख रुपये मला कुठच्या बँकच्या अकाउंटमधनं माझ्या खात्यामध्ये दिले किंवा मला दिले हे त्यांनी सांगावं. परत मी तुम्हाला सांगतो, मी मी कुठल्याही बँकेचा तिथं कर्ज नव्हतो. बँक माझा व्यवसाय जो आहे का क्रशरचा, हा माझ्या पत्नीच्या नावावर आहे, समृद्धी संदेश पारकर, क्रशर व्यवसायाचा विषय आहे. त्यावेळी मी सारस्वत बँकेचं लोन घेतलं होतं. सगळेच लोन घेतात, तुम्ही घेतले ना कर्ज, माझे व्यवहार आहेत ना ते, जे काय माझे व्यवहार आहेत त्याचं ॲफिडेव्हिट मी केलं आहे सरकारकडे. माझी संपत्ती काय, मी कर्ज किती, माझी मुलं किती, माझी जमिनी किती, माझी काय माझे माझ्याकडे असलेलं सोनं किती, याचं सगळं ॲफिडेव्हिट मी सरकारला दिलेलं आहे. त्यामुळे जर हे सांगत असतील मला पैसे दिले म्हणून, तर त्यांनी त्याच्याबद्दल तुम्हाला जसं पत्रकार परिषदेत सांगितलं आहे, केसरकरांबरोबर ते बोलतायत, केसरकर पत्रकाराबरोबर, त्यांनी स्टेटमेंट द्यावं. बँक स्टेटमेंट नितेश राणेच्या अकाउंटवरनं संदेश पारकरच्या अकाउंटवर एक कोटी तीस लाख रुपये गेलं, हे बँक स्टेटमेंट द्यावं. मी उद्या माझा रिझाईन करतो, लढाई सोडतो मी.
मी उद्या निवडणूक सोडतो. काहीतरी खोटं नोटं बोलायचं. निवडणुकीचा हिंमत असेल तुम्ही दारू वाटपावर बोला, तुम्ही पैसे वाटपावर बोला, तुमच्या धमक्यांवर बोला, दहशतीवर बोला, विकासावर बोला.
प्रेक्षक हो, युद्ध जिंकण्यासाठी साम दाम दंडभेद या चाणक्य नीतीचा पुरेपूर वापर नेहमीच केला जातो. कणकवली विधानसभा मतदारसंघात चाणक्य नीतीतील भेद या सूत्राचा नितेश राणे यांच्याकडून सध्या पुरेपूर वापर केला जात असल्याचं दिसून येत आहे. संदेश पारकर यांना आपला जुना समर्थक म्हणणे, पारकर यांच्या बँक लोनबाबत स्टेटमेंट देणं या माध्यमातून माइंड गेम खेळत नितेश राणे यांनी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मानसिकरित्या त्यांचं खर्चीकरण करून त्यांना मानसिक दुर्बल करण्यामध्ये काही अंशी तरी नितेश राणे सफल झाले असंच यावेळी तरी म्हणावं लागेल.